बघा लिफ्ट आपोआप चालू होते, आपोआप बंद होते आहे, कोणीच तिला ऑर्डर नाही देत आहे बरं का. आणि अशी झालेली आहे आमची आजची सकाळची सुरुवात. आरोहीचे पप्पा आता मॉर्निंग वॉकला जायला निघाले आणि सकाळी सकाळी जे आहे लिफ्टमध्ये अडकले. खूपदा लिफ्ट चालू केली, बंद केली, तरी त्यांना काही बाहेर निघता येईनाच, पण निघाले बाई एकदाचे आणि पायी चालत गेले शेवटी. आणि लिफ्ट बघा स्वतःहून चालू होते आहे, बंद होते आहे, माहीत नाही तिचं काय चाललेलं आहे. बरं चला, हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज आहे धनत्रयोदशी. सो तुम्हा सर्वांना माझ्याकडून धनत्रयोदशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. ही धनत्रयोदशी, ही दिवाळी तुमच्या आयुष्यात खूप सारं सुख, समृद्धी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाधान घेऊन येवोत. आज म्हणजे काही खरेदी हो न हो, पण आनंदाची, सुखाची आणि भरपूर समाधानाची साठवण मात्र तुमच्या आयुष्यात हो. सो मस्त झालेली आहे सकाळची सुरुवात. मस्त म्हणजे खरं तर आधी घाबरलो, पण आता भरपूर हसायला येत आहे. छान झाली. आजही मार्केटमध्ये जायचं आहे. काल तुम्ही बघितलं पूर्ण दिवस मार्केटमध्ये गेला, आजही मार्केटमध्ये जायचं आहे. आणि आज खरेदी आहे काहीतरी विशेष, म्हणजे आरोहीचं भरपूर दिवसापासून चाललेलं होतं, तिला टॅबलेट हवा आहे. ऑनलाईन क्लासेस वगैरे असतात तिचे किंवा स्कूलचे भरपूर असाइनमेंट असतात. मी माझा मोबाईल देते तिला, तुम्ही बघतात ना, पण तरीसुद्धा तिचं म्हणणं होतं की मला माझं माझं पाहिजे, एवढ्याशा मोबाईलवरनं व्हिडिओ वगैरे एवढे छान दिसत नाही पप्पा. भरपूर महिन्यांचं चाललेलं, पाच सहा महिन्यापासून, पण आरोहीचे पप्पा टाळत होते का तुला दिवाळीत घेऊन देतो, दिवाळीला भरपूर स्कीम असतात, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर दिवाळीला खरंच भरपूर ए दिवाळीला इलेक्ट्रॉनिक वस्तू दिवाळीला इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर खरंच भरपूर डिस्काउंट असतो, कारण मागच्या वर्षी बघा आम्ही फ्रीज घेतला होता आणि भरपूर डिस्काउंट मिळाला होता आम्हाला आणि त्याच अनुभवानुसार आम्ही ठरवलं होतं की ठीक आहे आपण टॅबलेट पण दिवाळीला घेऊ. सो आज टॅबलेट घ्यायचं आहे आणि फार अशी काही शॉपिंग नसणार आहे किंवा फार असं काही काय म्हणतात त्याला म्हणजे खरेदी नसणार आहे. फक्त आज टॅबलेट घ्यायचं आहे, थोडं डीमार्टमध्ये जायचं आहे. डीमार्टमध्येही जायची खरं तर काही गरज नाही, पण आहे एक दोन वस्तूच घ्यायच्या आहेत, कारण किराणा वगैरे तर आम्ही इथनंच भरला, सो ते करायचं आहे. तरी मला माहीत आहे गेलं ना पूर्ण दिवसच जातो, म्हणून आता पटपटपट आवरते.
पटपट सर्व कामं आवरली आणि डीमार्टमध्ये आले. आणि खरं सांगू का, डीमार्टमध्ये काही फारसं घ्यायचं नव्हतं, काही नाही, फक्त ड्रायफ्रूट्स वगैरे घ्यायचे होते आणि छोटं मोठं सामान. पण अकोल्याला आलं की मुलांना ना एक फेरफटका डीमार्टमधून मारायचाच असतो. बस काही नाही, तुम्हाला दिसतंय ना, बिस्किट उचलायचे, चॉकलेट उचलायची, म्हणजे तेच हवं असतं त्यांना आणि त्यासाठीच त्यांचा हट्ट असतो डीमार्टला यायला. सो जे ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या फक्त तेवढ्याच घेतल्या आणि लगेच जे आहे मी डीमार्टच्या बाहेर पडले, कारण मला असं होतं की पटपटपट सर्व शॉपिंग आवरायची आणि घरी जायचं, कारण घरी भरपूर कामं पडलेली, काही गोष्टी होत्या डेकोरेशनच्या मला बनवायच्या होत्या, खूप गोष्टी आहेत माझ्या डोक्यात, पण मला नाही वाटत की ते आता सक्सेस होईल. बरं चला, डीमार्टचा फेरफटका मारून आम्ही आलेलो आहोत आता क्रोमामध्ये. इथे आरोहीला घ्यायचं आहे टॅबलेट. सो बघा ना कसं गाडीवरून उतरले आणि असे धावत पळाले, म्हणजे इतके एक्सायटेड आहेत दोघं. पिहू तर उगाचच एक्साइट होत होता, म्हणजे त्याला तर काही मिळणार नाही, पण आरोहीचं मात्र भरपूर दिवसाचं आत म्हणजे स्वप्न जे आहे आज पूर्ण होत होतं. या गोष्टीला माझा पूर्णतः विरोध होता, कारण माझ्या मोबाईलवर सुद्धा तिचे क्लासेस आरामात चाललेले होते, पण तिचं होतं की मला माझा माझा टॅबलेट हवा म्हणून टॅबलेटवर व्यवस्थित होतं असं तसं, पण आम्ही टाळत होतो ते. पण आता फायनली तिचे पप्पा बोलले ठीक आहे ना, मुलांना गरज आहे, त्यांना नेहमी नेहमी मोबाईल लागतो आणि तुलाही तुझ्या मोबाईलचं काम असतं, सो घेऊन टाकूयात आपण, असावा मुलांकडे एखादा मोबाईल, कारण आम्ही नेहमी बाहेर वगैरे जातो, सो मुलं घरी असतात म्हणून जे आहे. आणि या दोघांची एक्साइटमेंट बघा तुम्ही, म्हणजे फक्त नाचायचे बाकी होते दोघंही. आरू तर इतक्या कॉन्सन्ट्रेशनने सर्व लॅपटॉप सॉरी टॅबलेट बघत होती, ते समोरची व्यक्ती काय सांगतायत काय नाही सर्व इन्स्ट्रक्शन ऐकत होती, प्रत्येक टॅबलेट चेक करून तिचं चाललेलं होतं. पिहू मात्र मस्त पूर्ण शोरूमभर फिरत होता, प्रत्येक टॅबलेट ओपन करून पाहू दे, काही टॅबलेटमध्ये गेम इवन त्याने डाउनलोडसुद्धा केले आणि खेळलासुद्धा, कारण बराच वेळ गेला आमचा इथे, बराच वेळ म्हणजे दोन तीन तास गेलेत, कारण तिथे गर्दी भरपूर होती. अर्धा एक तास तर आम्हाला कोणी म्हणजे भावच दिला नाही. त्यानंतर जे आहे एक खाली झालं काउंटर, सो तिथे गेलो, त्यांनी मग दाखवले, माहिती सांगितली बऱ्याचशा गोष्टी आणि बिलिंगलाही बराच वेळ गेला. आणि जिथं गेलं तिथं आरोहीचा आणि पिहूचा आगाऊपणा हा चाललेला असतो. तिथे काही स्पीकर माईक वगैरे ठेवलेले होते, सो त्यामध्ये गाणे म्हणणं काय, पोयम म्हणणं काय आणि मस्तीच मस्ती त्यांची चाललेली. सो फायनली आमचा टॅबलेट आम्ही घेतला त्या आणि स्वतःचा टॅबलेट हातात आल्यानंतर आरू पिहूचे फक्त एक्सप्रेशन बघा तुम्ही, इतके आनंदित झालेत ना दोघं का विचारूच नका. त्यानंतर ना मला पण एक मोठं सरप्राईज मिळालं, त्यामध्येही भरपूर वेळ गेला आणि घरी येता येता सायंकाळच झाली. मग घरी आल्यावर धनत्रयोदशीची पूजा, दिवे लावणं वगैरे त्यात वेळ गेला, स्वयंपाक केला, पण ते मी काहीही शूट केलं नाही कारण माझ्यातनं कपॅसिटीच नव्हती. भरपूर दमले होते मी. अकोल्यातली गर्दी, दुकानातली गर्दी, म्हणजे वेटिंग लिस्टमध्येच तर किती वेळ बसावं लागलं, त्यामुळे सर्व असं नकोसं झालेलं होतं. त्यामुळे काही शूट केलं नाही. पण आता रात्री जे आहे मी ना म्हणजे चक चकल्या बनवायचे बाकी आहे, सो त्याची प्रिपरेशन करते आहे. सो त्यासाठी इथे तांदूळ, डाळी वगैरे जे आहेत मी धुते आहे. काय काय कसं कसं किती प्रमाण घेतलं ते पुढे मी सांगतेच तुम्हाला.
हाय, चला आज भेटते आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी. मस्त सकाळी सकाळी रेडी झालेली आहे बघा, कारण आजही पुन्हा मार्केटमध्ये जायचंच आहे. कालचाही पूर्ण दिवस मार्केटमध्ये गेलेला आहे आणि चेहऱ्यावर इतका ग्लो दिसतो आहे, स्माईल दिसते आहे ना, तो ना कालच्या शॉपिंगचा परिणाम आहे. खूप मोठं सरप्राईज मिळालं मला काल. माहिती आहे का, आपण जेव्हा एखादी गोष्ट मागून मागून घेतो ना तर त्या गोष्टीचं ना आपल्याला तितकंसं कौतुक नसतं, पण जेव्हा एखादी गोष्ट सरप्राईज मिळते ना त्याचा आनंद म्हणजे फार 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 वेगळा असतो. आणि तसंच काहीसं माझ्यासोबत झालेलं आहे. माझ्या ध्यानी मनी नसताना म्हणजे कोणताच विषय नव्हता, काही नाही काही नाही, तरी मला एक मोठं सरप्राईज मिळालेलं आहे. आणि याबद्दल आरोहीच्या पप्पांनी फक्त पिहूला सांगितलं होतं बघा. आणि पिहू मम्माच बॉय आहे तसा, प्रत्येक गोष्ट मी सांगेल तेच ऐकतो, मी सांगेल तेच करतो, प्रत्येक गोष्टीसाठी मम्माच लागते, मम्माशिवाय पानही हलत नाही. पण तरी त्याने ते सिक्रेट त्याच्या पोटात लपवून ठेवलं, तेही दोन दिवस मला खरंच सांगितलं नाही त्याने. त्यालाही माझ्या चेहऱ्यावरचा हा जो सरप्राईज नाही मिळणारा आनंद आहे तो पाहायचा असेल बहुतेक. पण चला, खूप मोठं सरप्राईज मिळालं मला. आणि खूप छोटीशी गोष्ट आहे खरं तर, पण माझ्यासाठी खूप मोठी आहे, कारण न मागता म्हणजे त्या गोष्टीबद्दल चर्चाही नव्हती तरी ती मला मिळालेली आहे. सो तिचा जो आहे डिटेल व्हिडिओ बनणं तर बनतंच नाही का. सो चला, त्याचा व्हिडिओ जो आहे नंतर तुमच्यासोबत शेअर करते. पण आता ना मला आजही मार्केटमध्ये जायचं आहे, सो आजही माझं काहीच फराळाचं बनवणं होणार नाही. दिवाळी दोन दिवसावर आलेली आहे आणि अजूनही जे आहे माझे फराळाचे काही पदार्थ बनवायचे बाकी आहे, जसं की चकल्या आणि करंजी. करंजी काही फारशी कोणाला आवडत नाही, त्यामुळे दहा वीस बनवल्या तरी काम होतं, पण चकल्या सर्वांना भरपूर आवडतात. सो त्यामुळे किलो भराच्या तरी चकल्या मला कराव्याच लागतात. आता भाजणी बनवायचीही आणखी बाकी आहे. तुम्ही बघितलंच, रात्री सर्व साहित्य मस्त धुवून वगैरे सुकायला ठेवलं होतं आणि आता तेच मला भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे जे आहे आता पटपट जे आहे मी कामं आवरलेत, म्हणजे क्लिनिंगचे, स्वयंपाक आणखी बाकी आहे, पण त्याआधी म्हटलं भाजणी भाजते आणि दळायला देऊन देते, त्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरता येईल, कारण नंतर मग मार्केटमध्ये जाण्याची घाईही असणार आहे. पाहिल मार्केटमधनं आल्यावर जर चकल्या बनवणं झाल्या असली माझ्यात कपॅसिटी तर बनवेल, नाहीतर मग उद्याचा दिवस मस्त मोकळा आहे, नरक चतुर्दशी आहे, डेकोरेशनची कामं झालेली आहे, फराळाचं बऱ्यापैकी झालेलं आहे. मग उद्या फक्त मला चकली आणि करंज्या तेवढ्या तेवढंच जे आहे काम असणार आहे. सो चला आता बडबड बंद करते आणि भाजणीचं भाजायला घेते. बरं चला आता ना भाजणीसाठी काय काय साहित्य आणि किती किती घेतलं ते तुमच्यासोबत शेअर करते. सो सर्वात आधी बघा इथे अर्धा किलो मी तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ अगेन रेशनचाच आहे. त्यानंतर घेतलेली आहे एक पाव इथे हरभरा डाळ. त्यानंतर इथे वाटीचं प्रमाण घेतलं समोर मी एक वाटी जी आहे इथे मूंग मुगाची डाळ घेतली, अर्धी वाटी इथे उडदाची डाळ, अर्ध्या वाटीपेक्षा थोडा कमी इथे मी साबुदाणा घेतला, दोन टेबल स्पून जो आहे इथे मी जिरं घेतलेलं आहे अख्खं. त्यानंतर तीन टेबल स्पून इथे जे आहे मी धने घेतलेत आणि इथे ना चांगलं दीड वाटीचा हा डब्बा असेल एवढे जे आहेत मी पोहे घेतलेले आहेत. आणि आता ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत आपल्याला मस्त भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे बघा कढई पण चढवलेली आहे गॅसवर आणि सर्वात आधी इथे मी घेते आहे तांदूळ भाजायला.
जेवढं काही साहित्य आहे ना ते आपल्याला अगदी म्हणजे खरपूस भाजायचं आहे असं काही नाही, फक्त त्यातला जो ओलावा असतो किंवा कच्चेपणा असतो तो गेला की झालं. म्हणजे अगदीच तांदूळ लाल होईस्तोवर भाजायचे नाहीत किंवा डाळही तसंच, फक्त त्यातला ओलावा जे मॉइश्चर असतं तेवढंच फक्त गेलं पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त दोन दोन मिनटं जे आहेत मी हे सर्व भाजणीचं साहित्य जे आहे भाजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे सर्व साहित्य ना मी थंड होण्यासाठी ठेवलं आणि पटपटपट जे आहे डब्यात भरून मग दळायला दिलं, कारण आज दळून आलं पटकन की मार्केटमधनं आल्यानंतर सायंकाळी तरी माझ्या चकल्या ज्या आहेत बनवून तयार होतील. आणि हो, आणखी एक गोष्ट सांगायची राहिली, या प्रमाणात तुम्ही साहित्य घेतलं ना की तुमचं परफेक्ट जे आहे एक किलोचं भाजणीचं पीठ बनवून तयार होतं. इतक्या घाईघाई सर्व भाजून गिजून इतर कामं आवरलीत, पण आरोहीचे पप्पा काही ते दळायला घेऊन गेलेच नाही. त्यांचं म्हणणं होतं पटकन अकोल्याला चल आणि पटकन घरी येऊ, सायंकाळी तुला दळून आणून देतो. मार्केटमध्ये आल्यानंतर पहिलं काम होतं ते म्हणजे पिऊला खेळणं घ्यायचं. भरपूर दिवसाचा हट्ट होता त्याला, रिमोटवालं जे काय म्हणतात त्याला, कोणतं तरी खेळणं आहे बाबा, मॉन्स्टर ट्रक तो हवा होता. भरपूर दुकानात शोधला, त्याला जसा हवा होता तो याच दुकानात भेटला. इतर दुकानात ना दुकानदार त्याला ना जरा म्हणजे असे सांगत होते, अरे हाही चांगला आहे, तोही चांगला आहे, तोही चांगला आहे, पण त्याचं नाही, त्याचं ना असं मस्त एक्सप्लेनेशन देणं त्यांना चालू होतं. आणि समोरच्या एक दोन व्यक्तींनी म्हटलं, आज आजकल के बच्चे बहुत स्मार्ट है, उनको हम बहला नहीं सकते. हो, खरीच गोष्ट आहे.
आजकाल मुलांना आपण इझिली जे आहे ना म्हणजे त्यांचं मत परिवर्तन नाही करू शकत. त्यानंतर बघा एवढी सर्व गर्दी होती आणि हे पोलीस लोक स्वतःची दिवाळीची कामं वगैरे सोडून आपल्या सेवेसाठी रस्त्यावर एवढ्या गर्दीत रात्रंदिवस उभे असतात आणि लोक त्यांच्यासोबत हुज्जत घालतात. जरी ते पोलीस लोक काही टोकत असतील, काही बोलत असतील, पण ते कायद्यात राहून आणि आपल्याच भल्यासाठी असतं बरं का, पण लोक तेवढंही समजून घेत नाही. खरंच या गोष्टीची कीव येते कधी कधी. बरं चला, त्यानंतर आम्ही साड्यांच्या दुकानात आलो. सर्वात आधी तर आईंसाठी नऊवारी साडी घेतली. त्यानंतर माझ्यासाठी इथे भरपूर साड्या बघितल्यात. आता तुम्ही गेस करा बरं यातले कोणती साडी मी घेतली असेल. घरी गेल्यावर तुम्हाला माझी साडी जी आहे ती मी दाखवतेच.
बरं चला, कालची शॉपिंग आरोपी तुम्ही बघितली, आता माझी शॉपिंग दाखवते. ही दिवाळी माझ्यासाठी खूप जास्त सरप्रायझिंग आहे. मला खूप छान छान गोष्टी मिळाल्या अपेक्षा नसताना. काल काय खरेदी केलं ते तर तुमच्यासोबत एखाद्या स्पेशल व्हिडिओमध्ये शेअर करतेच, पण त्याआधी चला आजची जी शॉपिंग आहे ती शेअर करते. हे आहे सर्वात आधी दाखवते, हे सासूबाईंचं लुगडं आहे हे, म्हणजे याला नऊवारी साडी नाही, दहावारी साडी आहे ही. त्यांना एक मिनिट आधी पिहूचं बघा बाबा तुम्ही. सो पिहूला हा मॉन्स्टर ट्रक आणला, हो असा चालतो हा तो रिमोटवर. आणि खूप दिवसापासून पिहूचा हट्ट होता, पण आम्ही ना इतके महागडे खेळणे त्याला सहसा घेऊन देत नाही, पण भरपूर दिवसापासून हट्ट होता. म्हटलं ठीक आहे, वर्ष दोन वर्षातून एखादी अशी महागडी गोष्ट आपण घेऊ शकतो. सो कितीला आहे रे हा? सिक्स हंड्रेडला खेळणं, त्याच्यात सहा खेळणे झाले असतील तुझे शंभर शंभर रुपयाला. आणि चला आता माझी साडी दाखवते. आल्या आल्या मी साडी ओपन केली, नेसून बघितली, सर्व केलं आणि आता तुमच्यासोबत शेअर करते. म्हणून याची घडी वगैरे आता मोडलेली आहे आणि म्हणूनच म्हटलं आता दाखवूनच देते, घडी मोडली तर म्हणजे पुन्हा पुन्हा काढा घडी करायचं मला काम नाही. सो इतकी आवडली ना मला ही साडी. असं माहित आहे का, असं कधीच होत नाही का म्हणजे दुकानात गेली पहिली साडी माझ्यासमोर टाकली आणि मला आवडली, पण यावर्षी मात्र तसं झालेलं आहे. ही पहिली साडी त्यांनी माझ्यासमोर टाकली आणि तशीच मी बाजूला काढून ठेवली. आणि आपल्या बायकांच्या स्वभावाप्रमाणे त्यानंतर खूप साऱ्या साड्या बघितल्या, त्या दुकानातून उठली दुसऱ्या दुकानात गेली. कारण असतं बघा दिवाळीला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या लॉन्च होत असतात, मग एक इच्छा असते आपली की आपण सर्व साड्यांना पाहून घ्यायच्यात, कोणत्या आल्या, कशा आल्या, काय आल्या. त्यानंतर तर मात्र आपल्याला आवडते तीच आपण घेत असतो. मला सहसा अशा डिझायनर साड्या आवडतात, अगदी सिंपल, फक्त काठ हवा असतो छोटा, बाकी साडी प्लेन. माझ्या बहुतांश साड्या ह्या तशाच आहेत. मी माझ्या काठपदर साड्यांचं कलेक्शन I think तुमच्यासोबत शेअर केलं, पण डिझायनर साड्यांचं केलेलं नाही. सो लवकरच मी तेही शेअर करेल. पण आजची ही साडी बघा इतकी सुंदर आहे ना, म्हणजे खरं तर ही साडी चूज करायचे दोन रिझन होते. पहिले तर हिचा हा कलर मस्त सिंपल लॅव्हेंडर कलर आहे जो माझ्याकडे नव्हताच, म्हणून हा कलर जो आहे मी सिलेक्ट केला. त्यानंतर याची बॉर्डर खूप सुंदर आहे लॅव्हेंडरला, मस्त व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे.
खूप सुंदर दिसते ही साडी आणि साईडला ना मस्त असे टेसल्स आहेत डार्क कलरचे, त्यामुळे आणखी तिला लुक येतो. आणि बस अशीच साडी आहे, पूर्ण साडी प्लेन आहे, फक्त काठ आहे त्याला. जवळून दाखवतेच मी तुम्हाला. साडी सिलेक्ट करायचं दुसरं रिझन म्हणजे हे ब्लाऊज बघा, मस्त लॉंग स्लीव्ज आहेत, पूर्ण स्लीव्ज भर मस्त डिझाईन आहे, वर्क केलेलं आहे, छोटे छोटे पाईप आणि मनी वर्क आहे. दोन्ही स्लीव्ज बघा आणि कॉम्बिनेशन पण खूप मस्त आहे या स्लीव्हचं. त्यानंतर समोरच्या गळ्यावर खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि मागूनही जास्त नाही पण नाजूक नाजूक मस्त जे आहे ते वर्क केलेलं आहे. सो अशी आहे माझी साडी. आणि त्यानंतर देवीची मूर्ती पण बघा मला इतकी सुंदर मिळाली ना, खूप आवडली मला, अगदी बघता क्षणी असं मनात भरते ना तशी. चला, सो अशी होती कालची शॉपिंग. आता भरपूर कामं आवरायची आहेत, पटपटपट कामं आवरते.
कामं आवरते म्हटलं मी तुम्हाला, पण खरं सांगू का, फक्त साडी वगैरे आवरून ठेवली आणि त्यानंतर काहीच करायची इच्छा होत नव्हती, कारण तीन दिवस सलग अकोला मार्केट, ती गर्दी, तो आवाज आणि त्याने खरंच खूप इरिटेट झाले होते. त्यामुळे ना अर्धा एक तास छान आराम केला आणि त्यानंतर दिवे वगैरे लावले आणि मग पिहूचं चाललेलं, मम्मा चल फटाके फोडू. आणि मला फुरजड्या फोडायला आवडतात, उगवायला आवडतात, सो आम्ही फुरजड्या वगैरे इथे खेळलोत. त्यानंतर मोक्षूची भरपूर वेळपर्यंत मस्त अशी बडबड बडबड ऐकली. आता त्याला भरपूर बोलायला येतं, सो त्याला भरपूर बोलायचं असतं. आणि डेकोरेशन बघा काय मस्त जमलं आहे माझं, खूप प्रसन्न वाटतं हं तिथं बसलं की. चला, त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. बघा कितीही महागडी शॉपिंग करा, कितीही काही मिळालं ना आपल्याला, जोपर्यंत आपण त्याचा प्रत्येक वृत्तांत आईला फोन करून सा कळवत नाही ना तोपर्यंत ती शॉपिंग अपुरी असते, त्या शॉपिंगचा आनंद अपुरा असतो, सर्वच गोष्टी अपुऱ्या असतात. सो त्यामुळे पटकन स्वयंपाक करता करता आईला फोन केला आणि डिटेलमध्ये सर्व गोष्टी व्यवस्थित सांगितल्या. मग जेव्हा आईने म्हटलं ठीक आहे ठीक आहे, छान आहे, असं आहे तसं आहे, मग तेव्हा ना मला खरंच फार बरं वाटलं. आणि आहे माझा हा एक रुटीनच आहे म्हटलं तरी चालेल, काहीही घेऊन आलं तर जोपर्यंत आईला सांगत नाही ना तोपर्यंत त्या गोष्टीचा आनंद मला मिळतच नाही. मला माहीत आहे तुम्हीही या गोष्टीसोबत नक्कीच रिलेट कराल. बरं चला, आता मी माझा स्वयंपाक आवरते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.